गावकुसाची कहाणी लेखक संभाजी केशव चौगुले. भाग २२वा. गडाला वेढा. पन्हाळा गडावर पहिल्यापासूनच मानवी वस्ती होती. साधारणतः 16व्या शतकाच्या आसपास गडावर गड परिसरातील लोक ये जा करत असत. भाजीपाला, दूध दुभतं यांच्या विक्रीचा उद्योग चाले. त्याचवेळी गडाच्या सभोवतालच्या गाववाड्या वस्त्यांवरचे काही गरीब चाकरमानी लोक गडावर येत असत. तर काही सैन्यात तर काही राजवाड्यात, महालात काही महत्त्वाच्या पदांवर काम करत असत. संपूर्ण कासारी खोरा, वारणा खोरा या परिसरातील लोक कोणत्या ना कोणत्या कारणानं गडावर नियमित जात असत. त्यावेळी 16व्या शतकाच्या सुरुवातीला गड विजापूरच्या आदिलशहाच्या कब्जात होता. त्यानंतर गड छत्रपतींच्या स्वराज्यात सामील झाला आणि गडावर सर्वच गोष्टी सुरळीत चालू झाल्या. आपल्या गाव परिसरातील दररोज गडावर जाणारे लोक होते. उन्हाळ्यात मुबलक भाजीपाला, दह्यादुधाचा बाजार जोरात चालायचा आणि मग पावसाळ्यात तो पूर्णपणे थांबायचा. कासारी नदीला पूर यायचा. मग नदीच्या अलीकडचे लोक गडावर जाऊ शकत नसत. त्यावेळी महाराजांच्या सेवेत महत्त्वाच्या पदावर असणारी आपल्या गाव परिसरातले लोक 3-4 महिने गडावरच राहत असत. उन्हाळ्याचे दिवस होते. शेतीची कामं चालू होती. उन्हाळी भाजीपाला, दही दूध यांची रेलचेल होती. त्यामुळं बऱ्यापैकी धान्य, पैसा मिळत होता. म्हणून प्रत्येकजण कंबर कसत होता. अशा वेळी गडावर बाजाराला शेतकरी आनंदात जाऊ लागला. त्यात गड महाराजांच्या ताब्यात, त्यामुळं सारं काही बऱ्यापैकी चाले. त्याचवेळी माघ महिन्याच्या अखेरीस म्हणजेच 2 मार्च 1960ला पन्हाळगडाच्या सभोवती राहुट्या उभ्या राहू लागल्या. गडाच्या सभोवती गनिमांचा वेढा पडला होता आणि नेमके त्याचवेळी महाराज गडावर होते. दररोजच्या सवयीप्रमाणे आपल्या भागातील शेतकरी बाजारला जात होते. त्यावेळी त्यांना अडवून गडावर जाणे बंद केले व त्यांनी आणलेला भाजीपाला, दही दूध जबरदस्तीनं त्यांच्याकडून काढून घेऊन माघारी जाण्यास भाग पाडलं. हे असं आठवडाभर चालू होतं. आठवड्यानंतर सर्वांना समजलं की हा वेढा सिद्दी जोहरचा असून त्यांना महाराजांना पकडायचं आहे. मग सर्वांच्या नजरा गडाकडं लागल्या आणि रोजची बाजारवाट बंद केली. गडावरचे गडावर अडकून पडले. बाहेरच्यांना गडावर जाता येईना. हळूहळू गडाभोवती गर्दी वाढू लागली. राहुट्यांची पांढरी खड पालं दुरून बगळ्यांच्या थव्यासारखी दिसू लागली. गनिमांच्या तलवारी, भाले इकडे तिकडे फिरू लागले. दररोज सभोवती गनिमांची गर्दी वाढू लागली. वेढा बळकट होऊ लागला. महाराज गडावर अडकून पडले. आता काय होणार, हा एकच प्रश्न सर्वांच्या चेहऱ्यावर दिसू लागला. महाराज शरण यावेत यासाठी सिद्धीचे प्रयत्न चालू झाले.
आठवडा गेला असेल. गडाच्या पूर्वेला तोफा दिसू लागल्या. ते गनिम रात्री तोफा गडाच्या पायथ्याशी आणत असत. मग एक दोन दिवस गेले असतील, त्यांनी अचानक तोफांचा बडीमार चालू केला. आसपासची गावं हादरून जाऊ लागली. आकाशात धुराचे लोट दिसू लागले. पशुपक्षी भयभीत होऊ लागले. पण त्यांच्या तोफेचा एकही गोळा तटापर्यंत पोहोचत नव्हता आणि तोफगाडे पुढे सरकतही नव्हते. संपूर्ण गडाची नाकाबंदी झाली होती. पायवाटा बंद झाल्या होत्या. रोजचा बाजार बंद झाला होता. दररोज राहुट्या, तंबू वाढतच चालले होते. केरली, येवलूज, माझगाव, कसबा ठाणे, पुनाळ, आसुर्ले, पोर्ले येथे मोठे तंबू उभारले होते. ही गावं बंदिस्त केली होती. कोणीही गाव सोडून बाहेर जायचं नाही असा सक्त हुकूम होता. तसेच कासारी नदीच्या पलीकडे गडाच्या पायथ्याला दक्षिण बाजूस खडा पहारा ठेवला होता. गडाच्या पायथ्याला असणाऱ्या तत्कालीन गावांमध्ये गुडे, बुधवारपेठ, गोलिवडे, इंजोळे, कोतोली, वाघवे, सूर्याची वाडी इथे गनिमांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. राहुट्या उभ्या करून दिवस रात्र गस्त सुरू होती. सूर्याची वाडी इथून तोफ आणली होती. ती दरवाजाच्या रोखाने डागून दरवाजा ढासळण्याचा प्रयत्न केला गेला होता, पण काहीही फरक पडला नाही. त्यानंतर फाल्गुन चैत्र गेला, वैशाखही संपत आला, पण वेढा काही कमी झाला नाही. वैशाखाच्या रणरणत्या उन्हात खडा पहारा सुरू होता. कासारी नदीला हे गनिम पाण्यासाठी धाव घेत होते. सकाळ संध्याकाळी नदीवर यायचे, घोडे धुवायचे आणि अंगावरचे कपडे धुवून आंघोळ करून निघून जायचे. रोजच्या येण्याजाण्यानं लोकांची भीती निघून गेली होती. रोजच्या सरावाचं हे रहाटगाडगं सुरूच होतं. त्यातले काही गनिम खरोखरच कंटाळले होते, पण ते सिद्दी जोहरला बांधील असल्यानं काही चालत नव्हतं. एकदा महाराजांनी वाटाघाटी करून मोकळं व्हावं असं सर्वांना वाटत होतं. पण त्याचवेळी महाराजांचं इकडं वेगळंच राजकारण शिजत होतं. ते कोणालाही माहीत नव्हतं. इथून निसटून जाण्याच्या तालमीचा सराव महाराज करत होते. इकडे गडाखालचे गाववाले महाराजांची काळजी करत बसले होते. कुणाला काहीही सुचत नव्हतं. महाराज या वेढ्यातून कसे बाहेर पडतील याची काळजी सर्वांना लागून राहिली होती. गडावरचं अन्नधान्य संपत आलं होतं. वैशाख म्हणावा संपत आला होता आणि ज्येष्ठाची चाहूल लागली होती. आभाळात ढग जमू लागले होते. पाऊस चालू झाला की वेढा उठेल असं प्रत्येकाला वाटत होतं. पण सिद्दी जोहर पावसाळी तंबू आणि राहुट्यांची बडदास्त करू लागला. त्यातून महाराज कसे निसटले हे आपल्याला ज्ञात आहेच. 2 मार्च 1960ला सिद्दी जोहरनं पन्हाळा किल्ल्यास वेढा दिला होता. छत्रपती सिद्दीच्या वेढ्यात अडकून पडले होते. गुप्तहेरांनी शोधून काढलेल्या मार्गाने ते 600 माणसासकट 13 जुलै 1960 रोजी पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे निसटले व बाजीप्रभू देशपांडे फुलाजीप्रभू देशपांडे होते. तेव्हा शिवा काशीद यांनी प्रतिशिवाजी महाराज बनून सिद्दीच्या भेटीला गेला व बाजीप्रभू आणि फुलाजीप्रभू यांनी घोडखिंड थोपवून आपले प्राण स्वराज्यासाठी अर्पण केले. त्यांच्या बलिदानाने घोडखिंड पावनखिंड म्हणून अमर झाली.